Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. इटकळ येथील महिलांचा पाण्यासाठी तालुक्यावर घागर मोर्चा. इटकळ तालुका तुळजापूर येथे सार्वजनिक पाणी पुरवठ्याची गेल्या अनेक दिवसांपासून समस्या उभी आहे, परंतु याकडे कोणीही लक्ष देण्यास तयार नाही. त्यामुळे महिलांनी दिनांक 8 फेब्रुवारी रोजी तुळजापूर येथील शिवाजी पुतळ्यापासून डोक्यावर घागरी घेऊन पंचायत समिती कार्यालयापर्यंत घागर मोर्चा काढला. पंचायत समितीचे BD Anil Tagbhate यांना याबाबतचे निवेदन दिले. जवळपास 5000च्या पुढे लोकसंख्या असलेल्या या गावाची सध्या तहान भागवण्यासाठी लोकवर्गणीतून जमा केलेल्या 2 बोरचे पाणी अर्ध्या गावामध्ये आहे, तर अर्धा गाव हा पाण्यासाठी रात्रंदिवस पायपीट करत आहे. तक्रार करण्यासाठी ग्रामसभा होत नसल्याने पाणीपुरवठा सुरळीत करावा यासाठी 15 ऑगस्ट रोजी महिलांनी ग्रामपंचायत बंद केली होती. याची दखल प्रशासनाने घेतली नाही. यामुळे महिलांना हा निर्णय घ्यावा लागला. गावच्या पायथ्याला तलाव असूनही ग्रामस्थांना पाण्यासाठी भटकावे लागत आहे. आता कुठे उन्हाळ्याची चाहूल लागल्याने आतापासूनच पाण्याची बोंबाबोंब सुरू आहे. उर्वरित 5 महिन्यांमध्ये पाण्याचा प्रश्न उभा असणार आहे. सध्याचा पाणीपुरवठा हा तलावाच्या खालील पाणीपुरवठा विहिरीतून होतो, परंतु योग्य नियोजनाअभावी तो पाणीपुरवठा व्यवस्थित होत नाही. विहिरीचे पाणी कमी होत असल्याने यावर उपाययोजना केल्याचे दिसत नाही. जलजीवन अंतर्गत हर घर नल ही योजना कार्यान्वित करण्यात आली होती. जवळपास 0.75 कोटी रुपये खर्च करूनही गावामध्ये याचे पाणी पोहोचले नाही. यामुळे ग्रामस्थांना स्वतःच्या पाण्याची सोय स्वतः करावी लागत आहे. या निवेदनावर अशोक बंडगर, पत्रकार हैदर शेख, हुसेन शेख, इमाम भांगिरे, तयब मुजावर, हारून शेख, अब्दुल पठाण, खातून मकानदार, दौलतबी शिंदखेडे, पुष्पा लोहार, सोजरबाई बागडे, जनाबाई पवार, सौपबी भांबरते, हसीना शेख यांच्यासह 60 लोकांच्या सह्या आहेत. Vishwa 24 न्यूजकरिता इटकळवरून आपले प्रतिनिधी हैदर शेख. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
चलो.
पठाण ते पंचायत समिती आणा आमदार. चला. विहिरीला आमच्या पाणी भरपूर आहे, परंतु जाणून बुजून पाणीच येत नाही. आज 2.5 वर्ष झालं. फक्त एक आंदोलन केलं आम्ही, टाळाटाळ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.